टीईटी परीक्षा घोटाळ्याप्रकरणी तुकाराम सुपे यांना अटक झाल्यानंतर राज्यमंत्री बच्चू कडू यांनी अमरावतीत माध्यमांना प्रतिक्रिया दिली. वर्ष 17, 18 व 19 या वर्षात झालेल्या घोटाळ्यात मागील सरकारच्या काळात जो गुन्हा दाखल झाला त्यात त्यांना अटक केली, अशी माहिती बच्चू कडू यांनी दिली. तर पारदर्शक पद्धतीने टीईटीसह इतर परीक्षा व्हावी अशी मागणी त्यांनी केली, कारण वर्षानुवर्षे मेहनत विद्यार्थी करतात. तसेच सर्वच एमपीएससी मार्फत घेण्यात याव्या. तसेच मी या संदर्भात मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्याकडे पत्रव्यवहार केला आहे. आता पुन्हा मुख्यमंत्री ठाकरे यांना भेटणार, कारण व्यवस्था सुधारली पाहिजे, अशी मागणी त्यांनी केली.
प्रतिक्रिया काय?
खरं तर तो 17, 18, 19 म्हणजे मागच्या सरकारच्या काळातल्या च्या कारणावरून ते अटक झालेलं दिसतं. म्हणून मागं मला ते माहीत नव्हतं, पण आता विरोधक असं म्हणतात हे सरकार घोटाळेबाज आहे, पण हा जो गुन्हा दाखल झालेला आहे तो मागच्या सरकारच्या काळात झालेला आहे. त्याच्यानं न पाहता केलेला आरोप हा काही चुकीचा दिसतोय. सरकार कोणाचं असू दे, निपक्षपणे मला वाटतं TETची परीक्षा असू दे का इतरही स्पर्धा परीक्षा असू द्या, ह्या पारदर्शक झाल्या पाहिजे. सामान्य लोकांचे जे मुलं आहे ते मार मेहनत करतात, रात्रीचा दिवस करायचा आणि वर्ष 2 वर्ष 10-10 वर्ष अभ्यास केल्यानंतर इथं मात्र लग्गा लावून जर पास होत असेल, पेपर फुटीचे प्रकरण समोर येत असेल, तर हे महाराष्ट्राचं दुर्दैव आहे. मला वाटते उद्धवजींना आम्ही सुद्धा याच्या संदर्भात पत्र दिले, MPSCच्या मार्फत कशा परीक्षा होईल, त्या पारदर्शक कशा होईल आणि पुन्हा खरा गुणवत्तेकडे हा निकाल कसा जाईल याच्यासाठी आम्ही सुद्धा प्रयत्नशील आहोत. आणि उद्धव साहेबांना पुन्हा आम्ही भेटणार आहोत. किमान आतापर्यंत 2-3 वेळा आम्ही पत्रव्यवहार केला, त्यावर रिमार्क पण उद्धवजीनं CM साहेबांनी केला होता. एकंदरीत हे सगळी व्यवस्था सुधारली पाहिजे आणि सामान्य गरीबातल्या गरीब मुलांना गुणवत्तेनुसार त्याला नोकरी लागली पाहिजे.
त्यांच्या घरातून 90 लाख रुपयांनी 2 आरोपी सुद्धा अटक सध्या झालेली आहे.
मला वाटतं हे जे काही झालेलं आहे मागच्या सरकारच्या काळातला हा घोटाळा आहे. या वर्षीची TET परीक्षा अतिशय चांगली झाली. असं काही असलं आणि त्याच्यात जर गडबड झाली असं समजलं तर माझं असं म्हणणं आहे का त्याच्यात कारवाई होणं फार गरजेचं आहे.
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.